असं डेकोरेशन केलंय थोडंसं आणि त्याच्यानंतर मग इथं पूजा मांडून घेतलेली आहे. आता पूजा आरती वगैरे करून घेते. म्हटलं तुम्हाला थोडंसं दाखवावं आणि त्याच्यानंतर मग आणि इथं पण देवाला फुलं वगैरे वाहिली. इथं पण एक दिवा लावून घेतलेला आहे. तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कल्याण कर. हे माता धान्यलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कल्याण कर. हे माता आदिलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कल्याण कर. हे माता ऐश्वर्यलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कल्याण कर. हे माता संतानलक्ष्मी, हे माता संतानलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कल्याण कर. हे माता विजयालक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कल्याण कर. श्री महालक्ष्मी माता. तर असा साधा सिंपल आजचा लुक आहे माझा पूजेसाठीचा. आणि पूजा दाखवते तर तुम्हाला आपली झालेली. हे बघा, छान पूजा पण करून झाली माझी आत्ताच. आणि बाहेरचंच दाखवते तुम्हाला. बाहेर पण दिवा बत्ती वगैरे केलेले, धूप आणि दिवा लावलेला आहे. हे बघा. आता नंतर मग ज्या काही सुवासनी वगैरे बोलवले त्या आल्यानंतर मग बाकीचं आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. प्रसादा वगैरेचा प्रसाद पण आपला मगाशी दाखवले तुम्हाला मी. खीर आहे ना तयार झालेली आहे, छान थंड पण झालेली आहे, मस्त छान वास सुटलाय खिरीचा. आणि इथे बघा सुवासनीसाठी मी सामान आणलेले आहे, 5 वाहनाच्या वस्तू आणलेल्या आहेत देण्यासाठी. आणि मेन म्हणजे हे वैभवलक्ष्मी व्रताचं जे बुक आहे ना, तर ते तर हे जे पुस्तक आहे ना तर ते आता इथे हिंदीतूनच सगळे बोलतात, त्याच्यामुळे मी हिंदीतूनच आणलेलं आहे. आणि हे 2 कुमारिका पण बोलवले त्यांना आणि 3 बायका आहेत, असे मिळून 5 जणी घालणार आहे मी, कारण जास्त काही बायका भेटल्याच नाहीत. आणि नारळ फोडलेला नारळाचा प्रसाद पण देणार आहे. तांदूळ थोडेसे ओटीला घालावेच लागतात, तर ते आहेत. तर सगळी तयारी करून ठेवलेली आहे मी. आणि इकडच्या साईडला आता हे केळी आणि सफरचंद ते पण त्यामध्ये ठेवून देते, नाहीतर माझ्या लक्षात राहायचं नाही गडबडीमध्ये. तर चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. कधी पाय ह्याच्यामध्ये ठेवा, दोन <laughs> ठेवा ठेवा
ठंडी हो रही है, ठंडी.
हाँ थोड़ा सा, ज्यादा नहीं लगाओगे.
हाँ, मैंने तो सॉक्स पहन रखे हैं, निकालने पड़ेंगे।
हाँ
अच्छा.
निकालने पड़ेंगे.
चलो ठीक है, तुम्हारे लिए निकाल देंगे.
हाँ
तुम्हारे लिए सर्दी बर्दाश्त.
असं थांबा.
हॅलो.
इकडे बस या साईडला, तिथं ते.
थांबा थांबा.
बस
आपका कर लेते. हाँ, ये पहले.
देखना तो सॉक्स निकलवा दोगी तुम।
ऐसे ऐसे ही ना, ऐसे बैठना दीदी, ऐसे करके दिसत आहे.
किधर बैठो? जहाँ बैठा हो वहीं बैठ जाओ।
ऐसे इसमें रखना पैर थोड़ा सा, ज़्यादा मैं थोड़ा सा लगाऊंगी <laughs> ठंडी के दिन है तो ना. पहले देना है ना. हाँ, इसे मैं ही रख दूंगी. हाँ, ऐसे ले लेना. मैंने भी बोला था देवी माँ को
हाँ, मैं बोल दिया करो किसी की तो मुराद पूरी हो।
जब से स्टार्ट किया था ना, तो वही आपके लिए भी और इनके लिए भी, दोनों के लिए.
नहीं, सही बात है, देखो किसी का तो अब क्या हुआ।
अरे रहने दीजिए, ऐसे पैर रख दिए ना यहाँ पे. नारियल का रह गया.
खुश रहो, भगवान और दे दे बस सबको।
हिलना नहीं. आंटी दे इकडं, आंटीचे घेते मी, त्या माऊचा काढते व्हिडिओ. थांब ना हर्षू.
ईसु, हमें एक प्लेट देना बेटा, एक प्लेट दे दो छोटी।
हा दे का आंटीजीला दे, त्या ह्याच्यातलं दे, वरच्या ड्रॉवर मधलं. त्यांनी घ्यायला लावते.
हो, ह्याच्यामध्ये आहे कारण लक्ष्मी स्वरूपच पूजा करताना ह्याच्यामध्ये आहे, हे पण तुम्ही वाचून बघा.
यहाँ रख दो, हाँ नीचे रख दो.
म्हणजे टाइम भेटेल त्यावेळेस. ह्याच्यामध्ये आहे ना सगळं.
चांगलं आहे ना बेटा, पडदा सुट करायचं.
इथं. आणि नंतर मग जाताना असं लक्ष्मी नाही हळदी कुंकू लावून बाहेर जाऊ दे त्याच्यावर.
ठीक दीदी.
हा, तुमच्या आता तुम्हाला थंड करायला नको म्हणून. तर अशा पद्धतीने छान असं उद्यापन पार पडलं. आणि त्यानंतर म्हटलं सगळ्यांबरोबर थोडासा व्हिडिओ घ्यावा, कारण तेच आठवणी राहतात.
तर आता आलेले फौजी आणि
<laughs> छान असं मला गिफ्ट करून दिलेलं आहे, बघा मला जवळून दाखवते. Happy new year. कसं केलं होय, कसं तयार केलं हे पॉकेट?
असं केलं. केलं तसंच आहे.
त्याच दिवशी ही आहे प्रिया, तर तिचा पण बड्डे होता, तर तिच्या बड्डेला पण आम्ही गेलो होतो. छान असं तिचं बड्डे सेलिब्रेशन झालं आणि थोड्या वेळ मग तिथं आम्ही सगळेच गेलो होतो. बड्डे केक वगैरे कट केल्यानंतर मग आम्ही आलो आणि सगळ्यांबरोबर छान असे थोडासा फोटो पण काढले, कारण त्याच तर आठवणी राहतात आपल्या कायम सोबत म्हणून. आणि व्हिडिओच्या थ्रू म्हणजे माझ्याकडे त्या आठवणी कायमच राहतील, त्याच्यामुळं सगळ्यांबरोबर छान असं फोटोशूट वगैरे केलं आम्ही. एकाच दिवशी म्हणजे माझं उद्यापन पण होतं आणि तिचा बड्डे पण होता, तर छान दोन्ही कार्यक्रम आमचे सेलिब्रेट करून झालेले आहेत. जर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला. आणि आम्ही या म्हणजे उद्यापनाचे आणि बड्डेचे काही फोटोज क्लिक केलेले आहेत, तर ते पण याच्या पुढे अटॅच करते, नक्की ते पण पहा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता फोटो इथे मी अटॅच केलेले आहेत पुढं.